नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक मोठा बदल बघायला मिळत आहे. अरबी समुद्रामध्ये एक नव्याने तीव्र लो प्रेशर निर्माण होत आहे. तसेच आज रात्रीपासून राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय आणि पुढील 3 दिवसामध्ये म्हणजेच 9, 10 आणि 11 ऑक्टोबर रोजी राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आज रात्री मध्यरात्री आणि पुढील 3 दिवसामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला बघूया किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे जर बघितलं तर सावंतवाडी आणि मालवण हा जो काही परिसर आहे या ठिकाणी जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. कुणकेश्वर, कणकवली, पोंडा, राजापूर सर्वत्र या परिसरामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आहे. तर विजयदुर्ग, वडापेठ, पुरंदगड, लांजा, राजापूर, रायपतन, गगनबावडा, खारेपतन सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस आज रात्री मध्यरात्रीपासून सुरुवात होत आहे. तर पुढील 3 दिवस म्हणजेच 9, 10 आणि 11 ऑक्टोबर रोजी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. रत्नागिरीकडे जर बघितलं, रत्नागिरी, नेरवा, मुनगुण जोरदार पाऊस, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर सर्वत्र या परिसरामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता असून माखजन, कोयना, पाटण मध्यम स्वरूपाचा आणि जोर जास्त राहील. हेदवी, गुहागर, मागतामणे, चिपळूण, लोटे, दादोल, दागाव, खेड, दापोली सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. पाचपंढरी, केलसी, मंडणगड, पोलादपूर, महाबळेश्वर तसेच महाड, वरंध, गोरेगाव, श्रीवर्धन, दिवेघर मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आहे. रायगड जिल्ह्याकडे मात्र जो थोडा कमी राहील, मध्यम स्वरूपाचा बघायला मिळू शकतोय. मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिते, लवासा या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. काशी, रेवदंडा, रोहा, नागोठाणा, सुधागड हलक्या मध्यम सरी जास्त भागाकडे बघायला मिळू शकत आहे. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, शिरवली, खोपोली सर्वत्र हलक्या मध्यम सरींची शक्यता पुढील 3 दिवस या ठिकाणी आहे. तर कुसर, कर्जत, पेठ, नेरळ हलक्या मध्यम सरी, उरण, नवी मुंबई, मुंबई, पनवेल तसंच वरळी, कोळीवाडा हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये पुढील 3 दिवस. खिरचनवाडा, ओमवाडी, ठाणे, मीरा भाईंदर, निंजेगाव, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, खडावली हलक्या मध्यम सरी. वसई विरार, शहापूर, पिलवी, उंबरपाडा, गोदमल, वाडा, मानोर, पालघर, बोईसर, वानगाव, कासाकोड पुढील 3 दिवस या ठिकाणी हलक्या मध्यम सरी या ठिकाणी 9, 10 आणि 11 ऑक्टोबर रोजी आपल्याला बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, नाशिककडे जर बघितलं तर नाशिककडे या ठिकाणी पालघरपेक्षाही जोर जास्त आहे, जबरदस्त जोर वाढत आहे या ठिकाणी नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये. सापुतारा वणी जोरदार पावसाची शक्यता आहे. सटाणा, देवळा, चांदवड, दुधांबे, कळवण मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तसेच मालेगाव, मालगाव, नांदगाव, मनमाड, कुसमाडी, ममदापूर, भारम, येवला, पाटोदा, लासलगाव सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. निफाड, देवगाव, मंजूर, निमगाव, सिन्नर, म्हाळसाखरी, नागपूर, ओझर, नाशिक, देवळाली तसंच हा जो काही परिसर आहे सिन्नर, पांढुर्ले, धुळबेर, तिरडे, सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. त्र्यंबक, वाडी वाते, मुंडेगाव, इगतपुरी सर्वत्र या ठिकाणी मध्यम सरी शक्यता पुढील 3 दिवस आहे. अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं, कोपरगावकडे या ठिकाणी जास्त भागामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त बघायला मिळू शकत आहे. श्रीरामपूर, संगमनेर मध्यम स्वरूपाचा, संगमनेरकडे जोर जास्त आहे. राहुरी, कोडेगाव, भगूर, पाथर्डी मध्यम. तर मित्रांनो, या ठिकाणी बघितलं असता पारनेर, सुपे, खंडाळा, भालवानी या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये पावसाचा जोर थोडा जास्त राहील. श्रीगोंदा, दौंड, कर्जत, करमाळा हा जो काही परिसर आहे, शेवगाव या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील राहील. जुन्नर, मंचर, चाकण हलक्या मध्यम सरी, पुणे, सासवड हलक्या मध्यम सरी मात्र जोर वाढलेला आहे. लोणंद, फलटण, बारामती या परिसरामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. साताराकडे देखील जोर वाढलेला आहे. मेदा, वसूरपोट, सौराट, रशी, शिंगावडी जोरदार पावसाची शक्यता आहे. कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वडूज, कठावणी, धाल, देवडी, मोलाद्राकी, देवरा, नांदल, फलटण, लाटे, बारामती सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर सोलापूरकडे करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव मध्यम स्वरूपाचा, परांडा, बार्शी, कुरुडवाडी, पंढरपूर, माहुली, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट जोरदार पावसाची शक्यता. सोलापूरच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस राहील. जत, संक जोरदार पाऊस. सांगलीकडे जर बघितलं, कुची, नागज, तासगाव हा जो काही परिसर आहे, मालगाव, देसिंग, कुची, नागज, धागलपूर, जक्राती, किरंगी, बिलूर तसंच हा जो सर्व परिसर आहे, मकसुली, शिरागुप्पी, कोडाचतनी सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. विटा, मायणीकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये आणि कोल्हापूरकडे कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किली, इस्लामपूर हा जो काही परिसर आहे, नरसिंहपूर मध्यम स्वरूपाचा जोर जास्त राहील. कोकरूड, मलकापूर, परोळा, संगोळी, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, मुरगुंड, कापसी, बिद्री, गारगोटी सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. राधानगरी, गगनबावडा, पोंडा या सर्व परिसरामध्ये मुसळधार पावसाची शक्यता पुढील 3 दिवस आहे. म्हणजेच 9, 10 आणि 11 ऑक्टोबर रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. छत्रपती संभाजीनगरकडे धरण क्षेत्राकडे जर बघितलं तर या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये पैठण, दाकेपाल, देगावणे, भक्तापूर, बिटकिन्ने, जळगाव, गंगापूर हलक्या मध्यम सरी. वैजापूरकडे जोर थोडा कमी आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सेंद्रामडी, पिपरी, काचोड, पाचोड हलक्या मध्यम सरी थोडा या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा देखील राहील. दौलताबाद, लोरगुफाय, गाले, बोरगाव, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव, चाळीसगाव मध्यम स्वरूपाचा. फुलंब्री, रामगाव, पिशोर हलक्या मध्यम सरी. तर जालना जिल्ह्याकडे जर बघितलं, जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे या ठिकाणी जोर थोडा हलक्या मध्यम सरीच आहे. जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, दाभाडी, भोकरदन हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. तसं हा जो काही परिसर आहे, गोलापांगरी, तारगाव हलक्या मध्यम सरी, तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस. अंबड, ईश्वरनगर, तानवाडी, पानवाडी, रामसगाव, शोता सर्वत्र हलक्या मध्यम सरी. बीडकडे मात्र जोर वाढलेला आहे. गेवराई, उमापूर, मंगरुळ, माजलगाव जोरदार पाऊस. खोकरमोह, बीड, वडवणी, तळेगाव, शिरसाळ तसेच धारूर, केजीएम, चौसाळा मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता बीड जिल्ह्याकडे आहे. धाराशिवकडे जर बघितलं तर कळंब, मासा, तारखेडबोम हा जो काही परिसर आहे मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. येडशीपेठ, खामगाव, धाराशिव, बिलीम, तुळजापूर सर्वत्र मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. लातूरकडे लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर, अहमदपूर, बाळापूर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. परळी, गंगाखेडकडे देखील जोर वाढलेला आहे. परभणीच्या बऱ्याच भागामध्ये मुसळधार पाऊस. झरी, बोरी, जिंतूर, सैलू, पाथरी, परळी, गंगाखेड, सोनपेठ, पालम सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस.
नांदेड वाघाळामध्ये पूर्णा, बासमात, नांदेड वाघाळा, भोकर, पेटुंबरी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. लोहा बुजुर्ग मध्यम सरींची शक्यता आहे. हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा, किनोटी, चौदा सर्वत्र या परिसरामध्ये जोर वाढलेला आहे. हिंगोलीकडे जर बघितलं तर सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. औंढा नागनाथकडे देखील जोर वाढलेला आहे. तर मित्रांनो, आता विदर्भाकडे बघूया काय परिस्थिती आहे. नागपूरकडे जर बघितलं तर हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. नागपूर जिल्ह्याकडे जोर थोडा कमी आहे. कोंडाली, काटोल, नरखेड, सावनेर हा जो सर्व नागपूरचा परिसर आहे हलक्या मध्यम सरी. भंडारा जिल्ह्याकडे देखील तीच परिस्थिती आहे, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. वारती, चिखली, धर्मापुरी, बारशा, सोली, कंधारी तसंच उमरेड, खरगाव, भिवापूर, पवनी, गुथंगाव, वाडियल हलक्या मध्यम सरी. गोंदियाकडे जर बघितलं लांजीकडे जोर थोडा जास्त राहील. तिरोरा, साकोली, देवरी सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. तसंच मार्कासा, राजुळी मध्यम सरी, देसाईगंज, आरमोरी, गडचिरोली, मुरुमगाव, कापसी हलक्या मध्यम सरी. चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, रेमानपल्ली या ठिकाणी जोर वाढलेला आहे. चंद्रपूरकडे जर बघितलं राजुरा, चंद्रपूर, भद्रावती हलक्या मध्यम सरी, भाग बदलत जोरदार पाऊस. यवतमाळच्या या भागामध्ये जोर थोडा जास्त आहे. पांढरकवडा, पेंढारी, गोमुत्री, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. रुई, दिग्रस, दरवा, नेर, यवतमाळ हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतं यवतमाळच्या या भागामध्ये. वर्धा डिस्ट्रिक्टमध्ये जोर थोडा कमी आहे. वर्धा, सेलू, तुळजापूर, बारबडे हलक्या मध्यम सरी. हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे, राळेगाव सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी. देवळी, कोल्हापूर सर्वत्र हलक्या मध्यम सरींची शक्यता, जोर कमी आहे. लाडगड, वादोना, आरवी, तळेगाव, आष्टी, कारंजा या परिसरामध्ये देखील पुढील 3 दिवस हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच अमरावतीकडे नांदगाव, मोझरी, बादनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव सर्वत्र हलक्या सरींची शक्यता आहे. आसेगाव, अचलपूर, चांदूर बाजार, ब्राह्मणवाडा, थडी, मोर्शी सर्वत्र हलक्या सरी, मात्र जोर वाढलेला आहे. अचलपूर, चिखलदरा, चिखलदरा, रसाल, धारणीच्या परिसरामध्ये. अकोलामध्ये दर्यापूरकडे जोरदार पाऊस, बाकी भागाकडे बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरी. अकोट, तेल्हारा, हिरवाखेड मध्यम सरींची शक्यता आहे. पातूरकडे हलक्या मध्यम सरी. वाशिममध्ये मात्र जोर थोडा जास्त आहे. रेठाळ, रिसोड हा जो काही परिसर आहे, मरसोळ, मालेगाव जोरदार पाऊस. मंगळूरपीर, कारंजा, खेरडा या परिसरामध्ये मात्र जोर थोडा कमी आहे. बुलढाणाकडे जर बघितलं लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, मोहरा, चिखली, बुलढाणा, मोटाला, खामगाव, मलकापूर, जळगाव, जामोद सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. खानदेशात देखील जोर वाढलेला आहे. जळगाव, भुसावळ हा जो काही परिसर आहे, भुसावळ, मुक्ताईनगर, रावेर, जानोरी, फैजपूर, यावल, हिरापुरा हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. आडगाव, आडवड, चोपडा, काढोरे, जालोद, धरणगाव, एरंडोल मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. अमळनेर, परोळा, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर आणि बोदवडच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. धुळ्यामध्ये धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस, मुसळधार पावसाची शक्यता आहे. नंदुरबारकडे शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी हा जो काही परिसर आहे सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता आहे. जोर वाढलेला आहे खानदेशात. नंदुरबार, धुळे जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये, जळगावच्या देखील बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस. तसंच हा जो काही परिसर आहे नवापूर, विसरवाडी, आमली, कोकसे सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. पुढील 3 दिवस 9, 10, 11 ऑक्टोबर रोजी राज्याच्या बऱ्याच भागामध्ये मुसळधार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.